महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेचे जवळपास दोन कोटीवर लाभार्थी आहेत. ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झाली आहे. या योजनेचा लाभ दीड हजार रुपयांच्या स्वरूपात दिला जात असून राज्यात ही योजना खूपच लोकप्रिय झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील गरजू आणि होतकरू गरीब महिलांचे उत्थान व्हावे, त्यांना सन्मान मिळावा, त्यातून त्यांची आवश्यक गरजेची कामे व्हावी यासाठी ही योजना महाराष्ट्रात महायुती सरकारने कार्यान्वित केली आहे. आता या योजनेचे महाराष्ट्रात जवळपास दोन कोटीवर लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यांना वेळेचा या वेळेचा मे दोन हजार पंचवीसचा हप्ता मिळालेला नाही. तो कधी मिळणार हा प्रश्न लाभार्थी विचारत आहेत. कधी मिळणार लाडक्या बहिणींना हप्ता? लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात काही अपडेट्स आले आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यात विशिष्ट मुहूर्तावर पैसे जमा हो जमा होणार असल्याची चर्चा आहे. प्राप्त माहितीनुसार राज्य शासनाकडून अद्याप तरी मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात कोणतीही घोषणा झालेली नाही. तरीही काही सूत्रांकडून महत्त्वाची तारीख समोर आली आहे. लाडक्या बहिणींना येत्या दहा जून दोन हजार पंचवीसपर्यंत योजनेचा हप्ता मिळेल अशी शक्यता आहे. कारण आतापर्यंत सरकारने लाडक्या बहिणींना त्या त्या महिन्यात आलेल्या अथवा दोन महिन्यांचे एकत्र हप्त्याची रक्कम सणाच्या मुहूर्तावर अथवा सणाच्या निमित्ताने वितरित केली आहे. या महिन्यात दहा जूनला वटपौर्णिमा आहे. त्यामुळे या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात सरकार थेट रक्कम टाकू शकते. दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्र मिळणार का? लाडक्या बहिणीकडून मे आणि जून महिन्यांचे दोन हप्ते एकावेळी मिळतील का, असे प्रश्न केले जात आहेत. मात्र सरकार दोन्ही महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात वटपौर्णिमेच्या मुहूर्तावर जवळपास टाकू शकते. पण सरकारी पातळीवर यासंदर्भात अधिकृत दुजोरा प्राप्त झालेला नाही. दर महिन्याला दिले जातात दीड हजार रुपये. महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेत राज्यातील जवळपास दोन कोटीहून अधिक लाभार्थी महिला आहेत. त्या या योजनेच्या लाभार्थी असून त्यांना दर महिन्याला प्रत्येकी पंधराशे रुपये दिले जातात. महिलांचे सक्षमीकरण, उत्थान आणि मिळालेल्या पैशातून त्यांचे जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न आहे. लाभार्थ्यांच्या पडताळणी सुरूच.
महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी लाभार्थ्यांची पडताळणी सुरूच असल्याचे म्हटले आहे. लाभार्थ्यांची पडताळणी ही कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतील सर्वसाधारण व नियमित प्रक्रिया आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीतही ही प्रक्रिया राबवली जाते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ योग्य लाभार्थ्यांनाच देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून यासाठी अर्जांची पडताळणी ही नियमितपणे चालणारी प्रक्रिया असणार आहे, असे त्या म्हणाल्या. या पडताळणी प्रक्रियेत सरकारी कर्मचाऱ्यांचा समावेश असल्याचे समोर आले आहे. त्यानुसार जवळपास दोन लाख अर्जांची पडताळणी केल्यानंतर त्यात सुमारे बावीसशे एकोणनव्वद सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नावनोंदणी केल्याची बाब जानेवारी फेब्रुवारी दरम्यानच लक्षात आली असून तेव्हापासून अशा व्यक्तींना कोणताही लाभ वितरित करण्यात आलेला नाही, हेही त्यांनी स्पष्ट केले आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.